हाय गाईज, मी प्रतीक्षा आणि पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज dasara आहे ना, म्हणूनच लवकर उठून आंघोळ करून घेतली आणि म्हटलं आधी देवपूजा करून घ्यावी. आज तशी धावपळ खूप जास्त होणार आहे, कारण का तर dasara पण आहे आणि देवीचं विसर्जन सुद्धा आहे, त्यामुळे आजचा पूर्ण दिवस ना या सगळ्यामध्ये जाणार आहे. तशी दिवसाची सुरुवात मस्त पूजेने केली होती, त्यामुळे दिवस तर मस्तच जाणार होता. आणि बाहेर हार आणायला जायचं आहे आणि गडबडीमध्ये ना मी नेल पेंट लावत बसले आहे. अशा छोट्या मोठ्या गोष्टी करायला वेळच भेटत नाही, मग काय करणार, जसा टाइम भेटेल तसं मी करत असते. चिमणीच्या पप्पांना बोलले पाच मिनिट पण लागत नाही, पटकन लावून घेते आणि मग जाऊता.
आता शॉप बिप्टर मारायची कुठं गरज नाही, आपण आपल्या बरोबर मारायचं. एक पाव बस प्रसाद.
पूजेचं सगळं सामान घेऊन घरी आलो तो स्वामींनी साक्षात आशीर्वाद दिलेला होता आज सुद्धा आपल्याला. श्रद्धा अंधश्रद्धा माहित नाही मला, पण हे असं बघितलं ना खूपच छान वाटतं. आता सामान तर घेऊन आले होते, स्वयंपाक राहिला होता, म्हटलं म्हटलं पटकन स्वयंपाक सुद्धा बनवून घ्यावा, उशीर व्हायचा नाही तर. म्हणूनच आधी कुकरला ना मसाले भात टाकला आणि नंतर कणिक घेतली पुऱ्यांच्यासाठी मळायला. श्रीखंड, पुरी आणि मसाले भात असा सिंपल ना मेन्यू ठेवला होता आज, कारण ह्या चिवताई सोबत ना काही बनवायचं म्हटलं की आता नको वाटतंय. अजून घराला तोरण वगैरे बनवायला फुलं आणले, त्याचं तोरण वगैरे सुद्धा मलाच बनवून घ्यायचं आहे, कारण का आता चिमणीचे पप्पा तर बाहेर फरार झाले. पुऱ्यासाठी ना कणिक तर मळून घेतली होती, म्हटलं आता नंतर टाइम भेटल्यानंतर ना पटकन पुऱ्या करून घेईल, तोपर्यंत बाकीची कामे तर उरकून घेते. आणि किचन कट्टा घाण झाला ना मला जाम राग येतो, म्हणून आधी ते साफ करून घेतला आणि नंतर कपडे चेंज करून बसले तोरण बनवायला. डायरेक्ट तोरण आणू शकत होते, पण मला माझ्या हाताने बनवायचं होतं. गावाकडच्या काही आठवणी आहेत त्या मला अशाच जपायला आवडतात. गावाकडे सगळ्या गोष्टी हातानेच बनवल्या जातात ना, म्हणून मला हे आज ना घरासाठी तोरण हातानेच बनवायचं होतं. गाड्यांच्यासाठी तर मी हा रेडीमेडच आणले होते, फक्त तोरण वगैरे बनवायला ना सुट्टी फुलं घेऊन आले होते. आणि आंब्याची पाने आणि आपट्याची पाने सुद्धा विकतच आणली होती. या गोष्टीचं मला हसायलाच येत होतं, कारण का तर गावाकडे असं काही करावं लागत नाही ना. दहा रुपयाची आंब्याची पानं आणि दहा रुपयाची आपट्याची पानं घेऊन आले होते. आता त्याचाच ना हार बनवायला घेतला होता मी. घरासाठी एक तोरण आणि चिमणीच्या छोट्या दोन गाड्यांसाठी ना हार बनवायचा होता. आणि स्वामींना आणि चिमणीच्या पप्पांच्या गाडींना ना मी रेडीमेडच हार घेऊन आले होते, कारण का तर चिवताईवर भरोसा नाही, हेच बनवून देईल की नाही असं वाटत होतं, पण तिनं बाहेर खेळत होती तेवढ्यामध्ये ना मी पटकन बनवून घेतलं होतं. खरं तर हार बनवताना ना मला दीदीची आठवण येते, कारण का तर तिला ना ह्या सगळ्या गोष्टी खूप जास्त आवडतात. ती ना मी लहान होते तेव्हा आबोलीची मोगऱ्याची ना वेणी करून द्यायची मला घालायला, आणि मोगरा तर तिला ना प्रचंड आवडतो. एकत्र होतो तेव्हा कधी पटायचंच नाही, एकमेकीला नुसतं मारत राहायचो, काय पण बोलत राहायचो, पण आता लांब आहे ना तर खूप जास्त आठवण येते मला तिची. कधी कधी तर असं वाटतं दिवस होते ना तिथेच थांबायला हवे होते, तेच दिवस मस्त होते. आता तर आयुष्यामध्ये फक्त जिम्मेदारी राहिलेली आहे. तीस पूर्ण करायचं काम करत आहे. आणि त्या टायमिंगला सगळी जिम्मेदारी आईवर होती, त्यामुळे कसलंच टेन्शन नव्हतं आम्हाला. पण आता जेव्हा स्वतःच्या खांद्यावर जिम्मेदारी पडली आहे ना, तेव्हा आईची आठवण येते खूप जास्त. बराबर झाला का?
ओके.
रशा सगळा वायरा सगळं मधी मधीच आहे. तिथं मधोमध आहे का काय अडकवायला? नाहीतर टाईट बांधा ना मग.
पकड रे इकडं. टट कर दिसव इकडलं.
मम्मा बाय तू कर हसून दाखवा जेवणे. या नात करते काय? उभी उभा राहिली कुठं? आता पूजेचं ताट करायचंय वाटत कशाला लागलं स्वामींचं.
ठेव.
लाईटीला पण आता जायचं होतं का? पूजेचं सगळं आवरून घेतलं आणि आधी ना स्वामींना हार घातला, कारण माझं अस्तित्व यांच्यापासूनच सुरू आहे आणि यांच्यापाशी संपणार आहे, कारण हे माझ्या पाठीशी ना कायम खंबीरपणे उभे आहेत.
ओय,
हाय, राहू दे आता, झालं, घेतलं दोन्ही.
चिमणीची गाडी चालू कर.
खाली बस, खाली बस, पिल्लू, खाली बस.
थांबा जरा तुम्ही.
हा हा.
तिला टीका लाव ना.
कुठे गेला?
हा सरक झाला का सर्व बाजूला.
वारं यायला ना, वारं.
राहू दे सोड, वारण फार काय.
तो कुठं बघ.
ओरिजिनल व्हॉइस टाकायचं व्यवस्थित. चिमणीची गाडी.
चला चला, लवकर चला.
हा, आला आला. धरा ना.
गाडी बंद कर तिची. मै चालली खाली नाही.
चिमणीच्या गाडीची पूजा करा.
ती म्हणता सर आज माझी पूजा.
दिवसभर चालू ठेवायला लागते का गाडी?
नारळ फोडा चला बाबा, जावा नारळ फोडा.
नारळ फोडा नारळ.
नारा नारळ पुरा.
साईडला पटकन बबड्या, नारळ फोडा पटकन. ना थांबा म्हणा, आमचं बी घरचं बघू द्या जरा.
हा
घेणार.
बबड्या इकडे मी काढते नारळ फोडा.
हम्म.
हाय आधीच एवढंच.
रे कापूर उचलून जा.
अरे चटका बसाले ते.
येऊ द्या दोघांच्या अंगात तिथं.
किती वेळ लागतोय?
हा, तोंड तिकडे करा.
थांबा.
अरे देवा,
अरे बापरे, यांनी का करायले तर.
हा, राहू द्या, थांबा, येत आहे फोटो.
पोळाला एक वेळ दिवाळीला हे झालं तसं.
नाही नाही, धर, धर, माय.
कापूर वल्लाय काय की पेटा नाही.
तुम्हाला पेटवता येईना. हे ह्यांचं कसं पेटलं भाऊंच.
हा, कुणाला बी कापूर पेटत नसतंय.
आता वाळा भाऊ.
ओळा आता दोघं जण संगत.
हा बस की. सर
नारळ.
हा झालं झालं.
चिमणी. ए पटपट आमचा आता फोटो काढा. बदल आता झालं का?
हा.
सोनं घ्या, सोन्यासारखं राहा.
ए धर, ए बघा, फोटो काढ घे.
पाय पडताना फोटो काढायचाय का?
हा घे. हम्म.
मस्त आशीर्वाद दिला पोरगं उद्या आता.
हा आता मला पण घेऊन द्या, मला पण द्या.
जा चल लवकर.
तिला पण द्यावं आशीर्वाद.
हा, घ्या.
ब्लॉग पण चालू आहे, फोटो पण चालू आहे.
दोघाला एक एकदाच देईन, एकदाच देईन. सोनं घ्या.
भाऊजी बाहेर या.
इकडं बाय फन.
अरे खाली. हा
हा
या बाहेर पटकन.
बाबड्या त्या बाबाला
नाही गाडी.
चालूच आहेत की गाड्या.
हा
हा, काढा काढा.
नाही बाबांना सोनं दे.
फोटो काढायला वाटतं.
इथं दाबा, इथं तुम्ही.
इथं या.
दोघी संकटात या.
ए ये बाबड्या, चल का बाबा
मग गाडीचं येईल की
तिथं या, पुढे या.
समोर या.
गाडी येऊन ना पुन्हा दिसणार नाही.
हा दिसलेल्या ते
हा दिसायला.
आम्हाला सोनं पाहिजे, इकडे घ्या.
दिसाल का? हा,
हा फोटो नाही काढायचा, आम्ही सोनं द्यायला सोनं. इथं थांबा ना तुम्ही.
असं आहे का?
व्हिडिओ मध्ये येणार आहे बाबा ही गंमत.
हा, नाही चालतं.
ए, ए, ए.
घ्या सोन्यासारखं.
थांबा बघा इकडे दोघे पण.
आमचं बी घ्या सोनं, आमचं बी सोनं घ्या.
इकडे बघा बाबा.
आले आले.
हा,
हा आता तुम्ही मधात थांबा, दोघी या या साईडला थांबतील.
आमचं सोनं घ्या.
मध्ये थांबा तुम्ही इथं, इकडे या इकडं असं.
हा मग थांबा.
हा
हा तू जा तिकडं. हा
मग
घ्या.
सोनं घ्या, सोन्यासारखं राहावा, रोज रोज भांडत जावा.
सोन्यासारखं बोला.
व्हिडिओ मध्ये फोटो कसा
फोटो काढ ना आता व्हिडिओ मध्ये.
सोनं घ्या सोन्यासारखं बोला, सोनं घ्या सोन्यासारखं बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
आम्ही सोनं घ्या सोन्यासारखं दोघं बी
एक लाख वीस हजारांना सोनं चालू आहे, आम्हाला फुल सोनं भेटलंय आज. उद्या जाऊन उद्या जाऊन
फुल लाईक फुल लाईक करा आम्हाला.
एक लाख वीस हजार
बंद कर.
ए माझ्या.
वीस हजार.
आज झाली.
का झाले, काय झाले तुला? हा लय हसा यायले. हा पादेक चल मग, पादेक पादे चल, पादे चल, भूर जायचं मग. नाही रे. आमच्या छोट्याशा फॅमिलीकडून सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सोनं घ्या, सोन्यासारखं राहावा.
सोनं घ्या सोन्यासारखं राहावा. हॅपी dasara.
हा चलो, तिला घाल टी शर्ट आता.
उगा.
रात्रीच्या एक वाजले आणि आता मी पुऱ्या बनवत आहे. देवीचं विसर्जन वगैरे करून आलो, बाकी तर सगळं करून ठेवलं होतं. मसाले भात बनवला होता, श्रीखंड तर डायरेक्ट बाहेरनंच आणलं होतं, पुऱ्या राहिल्या होत्या, म्हटलं आल्यानंतर बनवायचं. पण नाचायच्या नादामध्ये सगळ्यांनी एवढा लेट केला ना विसर्जनाला, आता एक वाजले. आता मी कणिक मळून गेलेली होती, म्हटलं म्हटलं आता बनवून घेते. आणि श्रीखंड वगैरे आणले, अजून जेवण बाकी आहे, म्हणूनच पुऱ्या बनवून घ्यायला लागले. आधी पटकन पुऱ्या बनवून घेते आणि जेवण करतो. पाय एवढं दुखायलेत नाचू नाचू, भूक पण लागले सोबतच. अजून चिमणीची नाटकी चालू आहे त्यात मध्ये, तिला वर टी शर्ट घाल. हा हे पुरा काढायला काय तर द्या मला. फुगा बाबा फुगा, तुम्ही तरी फुगा.
झालं का बापडे?
अरे दोनच हात आहेत मला.
जाम भूक लागले माहिती आहे का? पुऱ्या तळा लागतात पब्लिक, भूक लागले. अर्धा स्वयंपाक करून गेलो, अर्धा स्वयंपाक बाकी अजून, म्हणजे फक्त पुऱ्याच राहिल्यात.
काय नाही, उशीर झाला ना, ते पूजा वगैरे केली ना गाडीची, त्याच्यामध्ये उशीर झाला म्हणून, बाकी काय नाही. आता बराबर टायमिंगला फक्त पुऱ्याच राहिल्या होत्या, बाकी सगळं केलं होतं मी. नशीब तेवढं तर आधी करून घेतलं.
पण झालं असतं सगळं विसर्जनाचं.
तुझ्यामुळं काय बाहेर खाल्लो पण नाही माहिती आहे का, नाश्ता पण नाही केला काय.
अरे मग मी बनवलं होतं ना घरात, कशाला नाश्ता बनव.
मग काय. चिमणे थांब, तिथं थांब,
तिथंच ठेव. झालं
तिथंच थांब, वायर आहे इथं. तुला यायचे का? ये सर. चिमणी तिथं तुला पण भूक लागली. चिमणी चिमणी पण जागी आहे माहिती आहे का?
चिमणी रोजच जागते. जशी navratri चालू झाले ना तसं चिमणीचं झोपायचं टायमिंग ना तीन आणि चार झाले, आणि तिच्या झोपायच्या नादामध्ये माझी वाट लागली सगळी.
ते मागवलेस काय तू?
हा
मस्त होते का ते?
दिसे ना,
कम्फर्टेबल वाटतं तुला?
कम्फर्टेबल वाटायसाठीच मागवलंय.
मम्मा कधी भूक लागली मला. तुला भूक लागले पिलू?
अरे तिनं कमी खाल्लंय का, तुला भूक लागली.
बाबा तू स्वयंपाक बनव बनवलेस म्हणून मी काय खाल्ला पण नाही.
मग बनवलंय ना, फक्त कणिक मळून गेलो.
नशीब एक एक वडापाव तर खाल्ला जसं बाहेर निघाल्यावर इथून. भूक लागलेली मला.
अरे मला सोडून का?
तू नाचा लागलेस बोललो जाऊ दे.
हा नाही, फक्त कणिक मध्ये होती ना, म्हटलं पुरा लाटा किती टाइम लागते, पुरा लगेच होऊन जाते. झालं ना दहा मिनिटात झालं ना, अजून कसलं जरा जास्तच कणिक मध्ये होती ना, म्हटलं चहा सोबत. मंडळी जेवायला या, जेवायला.
आत्ता फायनली जेवण तयार झालेलं आहे. आता जेवायला घेतलेत.
दोन वाजले का?
दोन नाही वाजले, दीड वाजले. जेवतोय आता आम्ही.